पंढरपूरहून परतणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे पुण्यातील भवानी पेठ व नवी पेठ येथील पालखी मंदिरात भव्य स्वागत करण्यात आले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी यात्रा आज पुणे शहरात आपल्या पारंपरिक मुक्कामाला पोहोचली. पुण्यातील पालखी मंदिरात आज पालखीचे भक्ती मंगलमय विठुरायाच्या गजरात स्वागत करण्यात आले. हा प्रवास पंढरपूर ते आळंदी व देहू या परतीच्या प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपुरात श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतल्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी आळंदी आणि देहूकडे परतते. या परतीच्या प्रवासाला परतीवारी म्हणतात, जी वारकरी परंपरेचा अविभाज्य भाग आहे.
त्याचं नियोजन म्हणजे आज पालखी नवी पेठ येथे विठ्ठल मंदिरात दाखल झालेली आहे. दरवर्षी म्हणजे आज ह्या वर्षी इथं दोन दिवस पालखीचा मुक्काम होता, पण ह्या वर्षी जग संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मदिवस आहे, सप्तशतकोत्तर सोहळा आहे, तसेच जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ वर्षपूर्ती सोहळा आहे. या वर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संस्थांनी आम्हाला एक आग्रहाचं निमंत्रण दिलं की यावर्षी तुकोबारायांची पालखी ही आळंदी मार्गे देहूला जावी. त्या निमंत्रणाचा जगद्गुरु तुकोबाराय संस्थांनी आम्ही स्वीकार केला आणि ह्या वर्षी जे आहे नाना नवी पेठमध्ये जे दोन दिवस मुक्काम होता तो मुक्काम आज होणार आहे आणि उद्या पालखी पिंपरीकडे प्रस्थान करणार आहे. तो थोडा आम्हाला बदल करावा लागला आहे स्पर्धेच्या मार्गामध्ये आणि इथे अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. पुणेकरांनी तुकोबारायांचं स्वागत एकदम आज आनंदाने उत्साहामध्ये केलेलं आहे. तसंच इथल्या नवी पेठमधील जे ट्रस्ट आहे त्यांनी पण योग्य पद्धतीने सगळं नियोजन केलेलं आहे. आता इथे पालखीचं विराजमान झालेलं आहे, दर्शनाचे सर्वांना दर्शन रांग चालू केले आहे. पादुकांचे दर्शन उद्या दिवस आज रात्रभर राहणार आहे, उद्या पालखी निघत तोपर्यंत. तसंच
विठुरायाकडे काय मागणं असतं? विठुरायाकडे काय मागणं असतं?
विठुरायांकडे एकच मागणी, ह्या वर्षी चालू वर्षी चांगला पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांना पेरणी चांगल्या प्रमाणात झाली आहे, सर्वांना भरघोस प्रमाणात पीक उत्पादन व्हावे ही मागणी आहे.
आज सकाळी साडेपाच वाजता अ, संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. ती पालखी आज पूर्ण दिवसभर, उद्या पूर्ण दिवसभर आणि रविवारी सकाळी दहा वाजता माऊलीचे आळंदीकडे प्रस्थान होणार आहे.
कसं नियोजन असणार आहे आज आणि उद्या?
या मंदिराची दोनशे वर्षाच्या पेक्षाही जास्त परंपरा असल्यामुळे इथे जे फड आहेत म्हणजे मानाचे, त्यांच्या इथं कायम कीर्तन, प्रवचन, भजन चालू असतं.
आणि परतीच्या प्रवासानंतर परवा दिवशी कसं नियोजन असतं? परवा दिवशी कसं नियोजन असतं?
रविवारी सकाळी दहा वाजता माऊली इथनं निघले पुण्यातनं, ते मजल दर मजल करत ते संध्याकाळपर्यंत आळंदीला पोहोचतील रविवारी.